ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत. इथे मात्र आता सायलीने गोंधळ घातलेला असतो, त्यामुळे अर्जुन तिच्यावर खूपच चिडलेला असतो की आपण हे सगळं प्लॅन केलं होतं ना, तर मग तुम्ही अचानक तिथे ऑफिसमध्ये कशा काय आल्या? आणि त्यावर आता सायलीला मात्र रडू काय आवरत नाही आणि ती जोरजोरात रडू लागते. इकडे मात्र अर्जुनचं त्याकडे लक्ष नसतं आणि अर्जुनचा राग अनावर झालेला असतो, कारण तो प्लॅन खराब होत चाललेला असतो. त्यामुळे तो खूपच तिला ओरडत असतो की एवढं सगळं ठरून सुद्धा तुम्ही अशा वागलात आणि आता जर ती खरं बोलली नाही ना तर याचा जबाबदार मी नसेल, तुम्ही असाल. त्यामुळे मात्र आता तो खूप चिडतो आणि सायली मात्र अजूनच जोरजोरात रडू लागते आणि तिच्या आवाजाने आता मात्र अर्जुनचं लक्ष सायलीकडे जातं आणि ती म्हणते, माफ करा हं सर मला. आणि त्यानंतर मात्र अर्जुन खाली वाकून बघतो तर सायली खरंच खूप जोरजोरात रडत असते. त्यामुळे आता अर्जुन थोडासा भानावर येतो आणि तो डोक्याला हात लावून घेतो की हे मी काय केलं. त्यानंतर मात्र आता तो थोडासा घाबरतो आणि इकडे मात्र सायली रडतच असते आणि अर्जुन तिला समजावतो, तुम्ही रडू नका. त्यावर मात्र सायली उठून त्याच्याकडे येते तर अर्जुन घाबरतो आणि मागे सरकतो, परंतु ती तिच्या पर्समधला मोबाईल काढून पुन्हा बेडवर जाऊन बसते. त्यानंतर आता अर्जुनसुद्धा तिथे समोरच घाबरून चेअरवर बसतो आणि त्यानंतर तो मनाशी म्हणतो, आता मी यांना एवढं बोललो आहे ना तर या काय माझ्याशी आता पुन्हा बोलणार नाही. हे काय केलं मी, माझ्या रागावर माझा अजिबात कंट्रोल राहत नाही. त्यामुळे मात्र तो आता मोबाईलवर सॉरीचा मेसेज टाईप करतो आणि तिला पाठवतो. तो मेसेज बघितल्यावर तिला आनंद होतो, परंतु अर्जुन तिथेच असल्यामुळे ती तसं दाखवत नाही. दुसरीकडे मात्र आता मोबाईलच्या मेसेजमुळे सुद्धा तिच्यावर काही परिणाम होत नाही हे त्याच्या लक्षात येतं. त्यानंतर तो मात्र आता तिथनं एक बुक घेतो आणि त्यावर सॉरी असा वर्ड लिहितो आणि तो तिला दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्यावर मात्र तिचं लक्ष नसतो म्हणून तो चेहऱ्यावर पेपर ठेवतो आणि मागणं तिला खुणवतो. आणि आता मात्र सायलीचं लक्ष त्याच्याकडे जातं आणि तो सॉरीचा मेसेज वाचून पुन्हा तिला खूप आनंद होतो. त्यावर मात्र स्वतःच्या चेहऱ्यावर असलेला पेपर अर्जुन खाली ओढतो आणि तो बघताच मात्र सायली पुन्हा असं दाखवते की तिचा राग अजून तसाच आहे, म्हणून तो कान धरून माफी मागतो. परंतु सायली आता काही त्याचं ऐकायला तयार नसते आणि ती उठून मात्र रूममधनं बाहेर निघून जाते. दुसरीकडे महिपत, साक्षी आणि नागराज हे एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा साक्षी म्हणते की हे सगळं तुमच्यामुळे होतं आहे आणि आता ती प्रिया इतकी डोक्यावर बसली आहे, तुमचं साधं लक्ष पण नाहीये. त्यामुळे तो म्हणतो, मला तर खूप राग येतोय, असं वाटतं की तिचा गळाच धरावा. तर त्यावर ती म्हणते, असा विचारसुद्धा मनात आणू नका. इकडे मात्र आता नागराज खूप वैतागलेला असतो आणि दुसरीकडे महिपतचा फोन वाजत असतो. त्यावर तो म्हणतो, तुमचं दोघांचं झालं असेल तर जरा मी फोनवर बोलू का?
आणि तो फोन उचलतो आणि समोरचा व्यक्ती म्हणतो की आता खूप झालं आहे, माझे जे पैसे मी लावले होते ते मला परत पाहिजे, किमान 48 तासाच्या आत अर्धी रक्कम तरी हवी आहे. त्यावर तो म्हणतो हो देतो मी. तर पुढे मात्र तो व्यक्ती म्हणू लागतो, तू जेव्हा जेलमध्ये होतो तेव्हा मी खूप अशी सवलत तुझ्या लेकीला दिली आहे, पण आता ते शक्य होणार नाही. त्यानंतर मात्र आता महिपत फोन ठेवतो आणि सगळं काही सांगू लागतो. तर त्यावर साक्षीला हे ऐकून खूपच मोठा धक्का बसतो की 48 तासात एवढी मोठी रक्कम परत करायची. त्यावर आता महिपत म्हणतो, पण आपण कशाला टेन्शन घ्यायचं, रक्कम सगळी इकडे मात्र नागराज देईल. आता नागराज म्हणतो, हां ती प्रिया तिकडे ब्लॅकमेल करते आणि आता तुम्ही पण करा. तर त्यावर मात्र साक्षीलाही खूपच मोठा धक्का बसतो. दुसरीकडे डायनिंग टेबलवर सगळ्या लेडीज बसलेले असतात आणि पूर्ण आजी सांगतात की आता मात्र वाण सामान जास्तीचं भरून ठेव, पावसाळा आहे ना. दुसरीकडे अर्जुन तिथं बघतो आणि त्यानंतर तो आपल्या मोबाईलवर व्हॉइस मेसेज पाठवतो आणि सायलीला सेंड करतो. तर मात्र दोघीजणी बोलत असतात तेव्हा कल्पना म्हणते, हो आधीच सायलीने हे मागवलेलं आहे आणि सायलीवर जबाबदारी दिल्यापासून आता मला रिटायर झाल्यासारखंच वाटतं आहे. तर त्यावर मात्र पूर्ण आजीलाही आनंद होतो. इकडे मात्र अर्जुन तिला व्हॉइस नोट पाठवतो आणि कामामध्ये लक्ष असल्यामुळे सायली मात्र चुकून ती व्हॉइस नोट आल्यामुळे ती सगळ्यांसमोर प्ले करते आणि प्ले झाल्यावर त्यावर अर्जुनने तिची खूप गोड अशी माफी मागितलेली असती आणि ती व्हॉइस ऐकून मात्र सगळ्यांना हसू काही आवरत नाही. तर त्यावर ती घाईघाईने ते बंद करायला जाते, परंतु सगळ्यांनी ते ऐकलेलं असतं आणि त्यावर सगळे खूप हसू लागतात. आणि इकडे मात्र तिची नणंद डोक्याला हात लावून घेते आणि काय चाललं आहे हेच तिला कळत नाही. त्यावर मात्र आता पूर्ण आजी कल्पनाला म्हणतात की पहिले जुन्या काळी कबूतर होते ते एकमेकांना संदेश पाठवायचे, आता हा मोबाईल आला आहे तो एकमेकांना संदेश पाठवतो. तर त्यावर अर्जुनलाही हे ऐकून आनंद होत असतो. दुसरीकडे मात्र आता अस्मिता खूपच चिडते आणि ती सगळ्यांसमोर सायलीला ओरडते की सायली, अशी व्हॉइस नोट सगळ्यांसमोर ऐकायची नसते, एवढे सुद्धा मॅनर्स नाही का गं तुला? सगळ्यांसमोर जर ऐकायचं असेल तर आपला फोन कानाला ठेवून ऐकावा. तर तेव्हा मात्र ती घाईघाईने म्हणते, मी ते बंदच करणार होते. आणि पुढे कल्पना म्हणते, हो पण ते चुकूनच आमच्यासमोर ऑन झालं आणि आम्ही ते ऐकलं. असं म्हणून सगळेजण खूप हसू लागतात आणि इकडे सायली मात्र खूप लाजत असते. तेव्हा विमल म्हणते की बघा ना, सायलीताई काही बोलत नाही पण त्या किती लाजता आहे. आणि हे ऐकल्यावर मात्र सगळ्यांचं लक्ष सायलीकडे जातं आणि पुन्हा सगळेजण तिला चिडवू लागतात. त्यावर पूर्ण आजी म्हणतात, अगं तू आता माझ्या नातवाला माफ करणार की नाही? तर त्यावर लाजून मात्र सायली तिथनं निघून जाते.
दुसरीकडे महिपत नागराजला सांगतो, तू त्या तन्वीला आणलं होतं ना, मग आता याची शिक्षा म्हणून असं समज आणि 22 कोटी तू जमा करायचे. तेव्हा 22 कोटी हा आकडा ऐकल्यावर मात्र नागराज म्हणतो, काही काय बोलताय? तर तेव्हा मात्र पुन्हा साक्षी म्हणते, आता सांगितलं आहे ना अण्णांनी, तर ते तुम्हीच भरायचे आहे. आणि असं म्हणून नागराज तिथनं रागाने निघून जातो. दुसरीकडे सायलीने त्याला माफ केलंय हे त्याच्या लक्षात येताच तो खुश होतो आणि रूममध्ये येतो. दुसरीकडे फोन करतो आणि बुके मात्र प्रियासाठी ऑर्डर करतो. आणि आता प्रियाच्या घरी मात्र तो बुके पोचतो आणि इकडे रविराज फोनवर बोलत असतो आणि तो खूप मोठ्या अमाऊंटबद्दल बोलत असतो आणि ते नागराज ऐकतो. नागराज म्हणतो, हा कोणावर एवढे पैसे उधळतोय काय माहिती, इथं मला पैशाची गरज आहे, मला पैसे दे. आणि पुन्हा तो मनाशी म्हणतो, आता हरकत नाही, हिंमत करून बोलावंच लागेल. आणि असं म्हणून तो रविराजशी बोलायला जातो. तेवढ्यात मात्र दारावरची बेल वाजते आणि रविराज म्हणतो, 2 मिनिटं थांब, कोणीतरी आला आहे. तर तेव्हा तो दरवाजाजवळ जातो आणि तो म्हणतो की आत या. तर त्यावर एक बॉय बुके घेऊन आलेला असतो आणि तो बुके मात्र रविराजकडे देतो आणि तो म्हणतो, कोणाचा आहे बाबा? तर त्यावर त्या बॉयला काही माहीत नसतं, त्यामुळे तो रविराज त्याला thank you म्हणतो आणि तू जा असं म्हणतो. त्यावर मात्र तन्वीचं नाव असतं म्हणून तो तन्वीला आवाज देतो आणि तन्वी खाली येते. त्यावर रविराज म्हणतो, तुझ्यासाठी आला आहे, पण कोण आहे बाई हा, याच्यावर नाव वगैरे काही नाही. तर त्यावर ती म्हणू लागते, बाबा हा नाही, ही आहे म्हणजे रुचा. आणि असं म्हणून ती तिच्या मैत्रिणीला फोन लावते, पण तिला शंका येते की अर्जुननीच हा बुके पाठवला आहे आणि मुद्दामून मोबाईलवर बोलू लागते की अगं मी तुझी असाइनमेंट पूर्ण करून दिली म्हणून एवढं काय त्यात बुके वगैरे पाठवायचं आणि डिनरला वगैरे मला नाही यायला जमणार. तर हे सगळं बोलणं रविराज ऐकतो आणि तो म्हणतो, डिनरला जायचं आहे ना? तर ती नकार देते, परंतु तो परवानगी देतो, त्यामुळे ती डिनरला निघून जाते. इकडे नागराजला खूपच राग येत असतो आणि रविराज पुन्हा त्याचं बोलणं न ऐकून घेता मला एक कॉल करायचा आहे असं म्हणून निघून जातो. इकडे आता प्रिया अर्जुनला फोन करून सांगते, आपण डिनरसाठी भेटूया. तेव्हा अर्जुनच्या लक्षात येतं की सायली डिनरची तयारी करते आहे, परंतु त्याच्याकडे कुठलाही पर्याय नसतो आणि तो प्रियाला होकार देतो. आणि आता अर्जुन आणि प्रिया मात्र एका रेस्टॉरंटमध्ये डिनरसाठी भेटतात. तेव्हा मात्र सतत अर्जुनचा फोन वाजत असतो आणि त्यामुळे आता अर्जुन फोन कट करतो आणि इकडे मात्र पुढे बोलू लागतो की खरं तर आपली फ्रेंडशिप आधीच व्हायला हवी होती, पण या केसमुळे सगळाच प्रॉब्लेम झाला. तर इकडे आता तन्वी मनाशी बोलू लागते की केसमुळे प्रॉब्लेम झाला, हा का मध्येच केसचा विषय काढतो आहे. आणि आपला फोन कट केल्यामुळे इकडे सायली मात्र खूप अस्वस्थ होते आणि ती पुन्हा पुन्हा अर्जुनला फोन लावते. तर अर्जुन पुन्हा तिचा फोन कट करतो आणि पुन्हा प्रियाशी बोलू लागतो. परंतु सायली म्हणते की 3 सेकंदसुद्धा ह्यांना काय माझ्याशी बोलायला वेळ नाही का, इतका काय ह्यांचा डिनर चालू आहे, म्हणून ती पुन्हा फोन लावू लागते. आणि इकडे आता अर्जुनचं प्रियासोबत बोलणं काही पूर्ण होत नाही आणि ती तेच बोलते. तेवढ्यात मात्र पुन्हा अर्जुनचा फोन वाजतो आणि अर्जुन स्क्रीनवर बघतो तर सायलीचा फोन आलेला असतो आणि तो फोन तो कट करतो. तेवढ्यात त्याला प्रिया म्हणते, काही महत्त्वाचा फोन आहे का? तर मात्र अर्जुन तिला काही उत्तर देऊ शकत नाही आणि इकडे सायली मात्र खूपच अस्वस्थ होते की एवढं काय बिझी आहे की माझा फोनसुद्धा उचलत नाही, म्हणून तिचा खूपच राग अनावर होतो. आणि इकडे मात्र अर्जुन प्रियाच्या मनातील गोष्टी काढण्याचा प्रयत्न करत असतो. मालिकेच्या पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.